नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षांतराच्या बातम्या व फोडाफोडीचे राजकारण यांना आता चांगलाच वेग आल्याचं दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका. महापालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत या सर्वच निवडणुका आणि ग्रामीण पातळीच्या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या आणि रंगतदार ठरणार आहे. याच घडामोडींना आता चांगलाच वेग आलेला दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून uddhav thackeray कसे संपतील, उद्धव ठाकरेंची सेना अजून कशी फोडता येईल याचे विचार करणाऱ्यांनाच आता ही बातमी सर्वात धक्का देणारी आहे. कोरोना काळामध्ये लोकांची मदत करणारे uddhav thackeray होते, शेतकऱ्यांना मदत करणारे uddhav thackeray होते. मात्र कालांतराने कोरोनाची लाट संपता यांचा पक्षही फोडण्यात आला, तेच uddhav thackeray होते. मित्रांनो, उद्धव ठाकरेंना त्यांचे आमदार खासदार जरी सोडून गेले तरी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस व कडवट निष्ठावंत सच्चे शिवसैनिक हे ठाकरेंच्या बाजूने उभे असल्याचे चित्र आजही आपणास दिसत आहे. याचीच प्रचिती देणारे एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, गेल्या 3-4 वर्षाखाली ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जे काही खासदार, आमदार, नगरसेवक होते त्यांनी ऐनवेळी ठाकरेंची साथ सोडून eknath shinde यांच्यासोबत जाऊन भाजपाशी हातमिळवणी करत सत्तेत सहभागी झाले. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांना बसला आणि महाराष्ट्रातील तमाम लोकांना वाटत होतं की आता उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली, उद्धव ठाकरेही संपले असं काही लोकांना वाटत होतं. मात्र संपेल ते uddhav thackeray कसले? हेच uddhav thackeray आता पुन्हा जोमाने नव्या जोशाने कामाला लागल्याचे चित्र दिसत आहे. इतकंच काय तर मित्रांनो, ज्या ठाकरे बंधूंची युती होईल असं कोणालाही वाटत नव्हतं तेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे राजकारण हे ठाकरे नावाच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे आणि याच ठाकरे बंधूंची ताकद आता महाराष्ट्रामध्ये वाढताना दिसत आहे. त्यामुळे ठाकरे बंधू आणि eknath shinde यांच्यामधील बरोबरी केली तर पाहिलं जाईल की ठाकरे बंधू आता एक पाऊल पुढे टाकताना दिसत आहे. अशातच एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी बातमी येऊन धडकली आहे, ती म्हणजे एक मोठा पक्ष लाखोच्या संख्येने हजारोच्या पटीने तो पक्ष, पक्षातील सर्व सदस्य हे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विलीन झाले आहेत. तो पक्ष म्हणजे शेतकरी क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य.
संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी थेट मातोश्री गाठली. आपण मातोश्री सोबत एकनिष्ठ राहून एक सच्चा आणि कडवट निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब बिलेवार यांनी आपल्या तमाम पदाधिकाऱ्यांच्या आणि सदस्यांच्या सोबत ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आपला पक्ष त्यांनी शिवसेनेमध्ये विलीन केल्याचंही यावेळी कबूल केलं. यावेळी खासदार अरविंद सावंत, आमदार संजय दरेकर, जिल्हा प्रमुख जलिंदर बुदावत यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आपला यावेळी सहभाग नोंदवला. मित्रांनो, येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये अशाच अनेक प्रकारचे पक्षप्रवेश हे ठाकरेंच्या शिवसेनेत होतील असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.